जीवनात स्वतःला कधी कमी समजू नका, कारण देवानं प्रत्येकाला वेगवेगळी प्रतिभा दिलेली आहे. हिऱ्याची किंमत आरशापेक्षा लाख पटीनं जास्त असेल, परंतु ज्यावेळी माणूस अंगावरती हिरा घालतो त्यावेळी सर्वात अगोदर आरशाकडे जातो. त्यामुळं तुम्ही स्वतःला कधी कमी समजू नका. डोळ्याचं आणि आपल्या नशिबाचं एक विसंगत नातं आहे, कारण आपल्या डोळ्याला नेहमी तेच आवडतं जे आपल्या नशिबामध्ये नसतं. म्हणून जीवनामध्ये सुख आलं तर मिठाई म्हणून खा, आणि आपल्या जीवनात जर दुःख आलं तर औषध समजून प्या. नात्यांची शिलाई जर भावनांच्या धागेने झाली असेल तर तुटणे कठीण आहे, आणि नात्यांची शिलाई जर स्वार्थाच्या धागेने झाली असेल तर टिकणे फार कठीण आहे. कारण जिथे स्वार्थ सुरू होतो नाते तिथंच संपतात. हे जे मोबाईलवर टाइमपास करणार आहेत ना, त्यांना माझं सांगणं आहे, दिवसातून काही वेळ तरी मोबाईल बाजूला ठेवून आपण गावातल्या म्हाताऱ्या माणसापाशी जाऊन बसलं पाहिजे. कारण जीवनामध्ये साऱ्याच गोष्टी तुम्हाला गुगलवर मिळतील असं नाही, काही गोष्टी तुम्हाला म्हाताऱ्या माणसाकडून शिकायला भेटतील. कारण पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेले पावसाळे फार महत्वाचे असतात. माणसाचा स्वभाव हा प्रामाणिक असला पाहिजे, कारण माणसाची ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण मात्र स्वभावामुळेच होती, ही गोष्ट लक्षात ठेवा. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, आणि माणूस कळायला माणुसकीच लागते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या व्यक्तीला आपल्यावर हसण्याचा अधिकार द्या, त्याला आपल्यावर रुसण्याचाही अधिकार द्या, परंतु त्याला पाठीमागून डसण्याचा अधिकार कधी देऊ नका. सकाळी दहा रुपयाला मिळणारा तोच पेपर संध्याकाळी दहा रुपये किलोनं विकला जातो. किंमत वस्तूची नाही, किंमत ही वेळेची आहे. म्हणून वेळेच्या बरोबर चालायला शिका, कारण एकदा का वेळेच्या आड गेलात की काळाच्या आड जायला वेळ लागणार नाही. दादांनो, काय जमाना आलाय पहा. बापाला एक घोट पाणी न देणारं पोरग नेत्याच्या वाढदिवसाला बाटलीभर रक्त देऊन येतंय. देवाच्या व्हायला शिका गड्या. हे काळीज देवाला अर्पण करा. आयऱ्या गैऱ्याला काळीज देऊ नका. आयऱ्या गैऱ्याला काळीज देतो आणि तिकून धोका दिला की पुन्हा रडत बसतो आणि म्हणतो, ये जिंदगी हमें रुलाती है. ये जिंदगी हमें रुलाती नहीं दोस्त, ये जिंदगी हमें रुलाती नहीं दोस्त, रुलाते वो लोग हैं जिन्हें हम जिंदगी समझ बैठते हैं.
म्हणून आयऱ्या गायऱ्याला काळीज देऊ नका. काळीज द्यायचं ना देवाला द्या. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण. एकदा का त्या देवाला हृदय दिलं ना तर देव तुझ्यावर आयुष्यात रडण्याची वेळ कधीच येऊ देणार नाही.